दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार मनोज जरांगीने पुन्हा एकदा इशारा दिलेला आहे मला अजून माहिती नाही मी माहिती घेणार ना सर्व पक्षीय बैठक बोलवली होती त्याची पूर्वी एकदा बैठक बोलवली आणि त्यानंतर आम्ही विशेष अधिवेशन घेतलं आणि त्यामध्ये मराठा आरक्षण दहा टक्के तशीच आम्ही यावेळेस देखील एक सर्व पक्षीय बैठक बोलवली परंतु सगळे म्हणाले येतो आणि शेवटच्या क्षणाला त्यांनी ते अनुपस्थिती दाखवली उपस्थित राहिले नाही पुन्हा त्यानंतर पवारसाहेबांनी माझी एक बैठक ते मला भेटले आणि त्यामध्ये देखील आम्ही जे काही दोन समाजामध्ये महाराष्ट्र आणि ओबीसीमध्ये जे काही राज्यामध्ये जे काही वातावरण थेट निर्माण झाले यासाठी शेवटी राज्य शांत राहिलं पाहिजे राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे सर्व समाज एकत्र राहिले पाहिजे भूमिका सरकारची हो। लाडफाई योजना असेल किंवा लाडका भाऊ योजना असेल किंवा काल फडणवीस साहेबांनी जे पिकणी संदर्भात आणि जे कापूस आणि सोयाबीन यांच्यावरती जे मधला दुवा काढून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आहे इलेक्शनचे जुमले आहेत असं नाना पटोले अरे नाना पटोले आणि काँग्रेस या काँग्रेसने नेहमीच असे निवडणुकीचे जुमले केले कारण त्यांनी अनेक वेळा अशा प्रकारचं आश्वासन दिलं इतर राज्यांमध्ये निवडणुका चिंताना आणि मग ते कर्नाटक असू द्या राजस्थान असू द्या मध्य प्रदेश असू द्या निवडणूक निवडणूक झाल्यानंतर प्रिंटिंग मिस्टेक म्हणाले निवडणूक झाल्यानंतर कर्नाटकमध्ये म्हणाले आमच्याकडे पैसे नाही आहेत केंद्राने आम्हाला पैसे द्यावे अशा प्रकारचं प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं सरकार नाही यामध्ये पूर्णपणे या, पूर्ण या सतरा तारखेला आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेच्या खात्यामध्ये दोन इन्स्टॉलमेंट जाणार आणि ही योजना जी, जी आहे ही योजना परिपूर्ण योजना पैशाचं प्रोविजन केलेलं आहे जवळपास तेहतीस हजार कोटी रुपये मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेसाठी केले इतर सर्व योजना ज्या आहेत लाडका भाऊ म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना गॅस सिलेंडर देण्याची असेल शेतकऱ्यांना तरतूद आर्थिक वर्षापर्यंत मार्च पर्यंत आम्ही केलेली आहे खात्यात पैसे गेल्यावर जे विरोधक विरोधकशी पडतील विरोधकांचे डोळे पांढरे होतील आणि हीच भीती त्यांना झालेली आहे त्यांच्या धडकी भरले आहे बहीण लाडकी आणि लडकी छातीत धडकी अशा प्रकारचं वातावरण झालंय म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकले म्हणून कोर्टात गेले त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळू नये म्हणून ही योजना रद्द व्हावी म्हणून कोर्टात देखील गेले लोक पण कोर्टाने देखील त्यांना फेटाळले त्यांची याचिका पूर्णपणे मुख्यमंत्री लड़की बहन योजना जी निली नहीं तैयारी आठ दह महीने उद्धव ठाकरे उन्हीं पर थे उन्होंने एक क्रिमिनल बिजनेसमैन से उनकी बातचीत हो गई दिल्ली में सरकार इधर चर्चा है की आप क्या नहीं अभी जिसके साथ बैठक हुई है ऊपर ले हिंदी दिल्ली में हुई है ऐसा ऐसा पता चला है उसको आगे अभिषेक ऊपर ले हिंदी का दोनशे अठ्याऐंशी जागा जरांगी आरक्षण अठ्याऐंशी जागा लढवणारे मला अजून माहिती नाही नाना पटोलेला की मराठा आरक्षण तुमची भूमिका सांगा मग तुम्ही विरोधी पक्षामध्ये ते त्यांनी ते टाळलं किंवा ते सांगितलं नाही ते दुटप्पी भूमिका घेतात नाही ते कारण आम्ही जेव्हा दहा टक्के आरक्षण देणार म्हणालो तेव्हा आम्ही आरक्षण दिलं विशेष अधिवेशन घेऊन सरकारची भूमिका स्पष्ट आहे दे। की मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका आम्ही ओबीसी आणि इतर समाजावर अन्याय होऊ नये याची आम्ही काळजी घेतली ते कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली आणि हे काम सुरू केलेलं आहे भूमिका सांगत नाही विरोधी पक्ष म्हणून पण नाही आला सर्वपक्षीय आणि त्यांनी भूमिका दुटप्पी न घेता त्यांनी भूमिका जशी आम्ही जाती जातीमध्ये ठिकाणी मध्ये राजकारण कसा कामाने मराठा समाजाला जेव्हा देण्याची संधी होती त्यावेळेस त्यांनी दिलं नाही आणि मराठा समाजाचा फक्त वापर करून घेतला परंतु आमच्या सरकारने जे सांगितलं जे आम्ही बोललो ते करू